खरं तर ज्या निवडणुकांची प्रतीक्षा गेल्या अनेक वर्षांपासून सर्वसामान्य नागरिकांना होती त्या म्हणजे स्थानिक स्वराज्य निवडणुकांचा बिगुल अखेर वाजलेला आहे. खरं तर काही दिवसांपूर्वी राज्य निवडणूक आयोगाने जे रिक्त असलेले नगर परिषद आहेत, त्याचबरोबर नगरपंचायती आहेत, त्याच्या निवडणुकांची तारीख जाहीर केली. खरं तर आता माझ्या मागचा हा सगळा परिसर पाहत असाल, तुम्हाला लक्षात आलंच असेल आपण कुठे उभा आहोत. खरं तर राज्यातील प्रमुख तीर्थक्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अलंकापुरीमध्ये आपण आहोत, अर्थातच आळंदी नगर परिषदेच्या परिसरात. खरं तर माग माझा मागचा हा सगळा परिसर तुम्ही पाहत असाल तर हाच सगळा आळंदी नगर परिषदेचा परिसर आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राज्यातील भाविक भक्त या ठिकाणी माऊलीच्या दर्शनासाठी या ठिकाणी संजीवन समाधी मंदिरामध्ये येत असतात. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक काही मंदिरे या ठिकाणी देखील ते येत असतात. खरं तर आता निवडणुका जाहीर झाल्यानंतर पुणे जिल्ह्यातील प्रामुख्याने महत्त्वाची नगर परिषद म्हणून आळंदीकडे पाहिलं जातं. खरं तर पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर असेल, खेड असेल, चाकण, तळेगाव, त्याचबरोबर आळंदी अशा अनेक नगर परिषदा या पुणे जिल्ह्यामध्ये आहे. मात्र प्रामुख्याने आळंदीमध्ये नेहमीच प्रतिष्ठेची लढाई आपल्याला पाहायला मिळत असते. खरं तर आळंदीचा या नगर परिषदेचा इतिहास जर आपण पाहिला तर दोन हजार सोळा पर्यंत हा कायमच शिवसेनेचा, अर्थातच तत्कालीन खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा बालेकिल्ला राहिलेला आहे. मात्र दोन हजार सोळामध्ये भाजपची सत्ता आल्यानंतर या ठिकाणी सत्ता उलटली आणि या ठिकाणी भाजपचं वर्चस्व या नगर परिषदेवर पाहायला मिळालं. खरं तर याआधी जर आपण पाहिलं तर नेहमीच या ठिकाणी शिवसेनेचा नगराध्यक्ष राहिला आहे. मात्र दोन हजार सोळाला काहीसं वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. भाजपचे या ठिकाणी जवळजवळ दहा नगरसेवक निवडून आले आणि तत्कालीन खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना मोठा फटका या ठिकाणी पडलेला आपल्याला पाहायला मिळाला. त्याचबरोबर जो जन जनतेतून जो नगराध्यक्ष निवडून येतो तो देखील भाजपचा या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. खरं तर त्यानंतर मोठी उलथापालथ देखील राज्याच्या राजकारणात झाली. शिवसेनेचे दोन शिवसेना झाले, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे देखील दोन राष्ट्रवादी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि त्यानंतर काहीशी आता परिस्थिती वेगळी आहे, कारण या ठिकाणी आता अनेक पक्षांमध्ये या ठिकाणी लढाई होणार आहे, कारण स्थानिक पातळीवर युतीची शक्यता त्याचबरोबर आघाडीची शक्यता फारच कमी असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. खरं तर आता त्यानंतर गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी प्रशासक राज आहे. या ठिकाणी खरंच लोकांची कामं झाली आहेत का, लोकांपर्यंत प्रशासन त्यांच्या दारी पोहोचलंय का, आता हे देखील आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार. या ठिकाणचे जे स्थानिक लोक आहेत, आळंदीतील स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याकडनं नेमकं आपण आता जाणून घेणार आहोत की यंदाची निवडणूक कशा पद्धतीची असणार आहे. कारण आता जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत ते तीन टप्प्यामध्ये होण्याची शक्यता आहे. कारण प्रथम जर आपण पाहिलं तर राज्यातील नगर परिषद असतील, त्याचबरोबर नगर पंचायती असतील त्याची निवडणूक होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद, त्याचबरोबर पंचायत पंचायत समिती यांच्या निवडणूक आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये ज्या महानगरपालिका आहेत त्यांच्या निवडणुका या ठिकाणी होणार आहे. खरं तर आता यंदाची निवडणूक ही सगळ्याच पक्षांसाठी फार प्रतिष्ठेची असणार आहे, कारण या ठिकाणी जे तत्कालीन खासदार शिवाजीराव आढळराव पाटील होते ते राष्ट्रवादीत गेलेत. त्याचबरोबर या ठिकाणी माजी आमदार दिलीपराव मोहिते पाटील यांचं देखील मोठं वर्चस्व आहे. त्याचबरोबर शिवसेना ठाकरे गटाचं देखील या ठिकाणी आता नव्याने बाबाजी काळे यांच्या रूपाने आमदार आल्याने या ठिकाणी शिवसेनेची देखील ताकद मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्याचबरोबर शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार अमोल कोल्हे यांचं देखील काहीसं वर्चस्व या भागात आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची देखील या ठिकाणी स्थानिक पातळीवर मोठी ताकद असलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर आता या नगर परिषदेचा इतिहास पाहिला तर या ठिकाणी जवळपास तीस हजारच्या घरात या ठिकाणी मतदार या संपूर्ण आळंदी नगर परिषदेच्या या आवारात आहे आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर टोटल एकवीस सीटा या ठिकाणी आहेत आणि दहा प्रभाग या ठिकाणी आहे. खरं तर आता नुकतेच त्याची आरक्षण सोडत देखील निघालेली आहे. एकूण अकरा सीटा ज्या आहेत ते महिलांसाठी आता आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की यामध्ये इच्छुक कोण आहे. या ठिकाणचे आता जे स्थानिक नागरिक आहेत त्यांच्यापर्यंत आपण जाऊन या ठिकाणचा आढावा घेणार आहोत की या ठिकाणी जिल्हा अध्यक्षपदासाठी कोण कोण इच्छुक आहे, त्याचबरोबर कुठल्या प्रभागातून कोण इच्छुक आहे, जे आरक्षित महिलांचे जे गट आहेत, जे प्रभाग आहेत त्याच्यातून कोण कोण इच्छुक आहे हे देखील आपण आता जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. आळंदीमधील आपण पाहतोय ज्येष्ठ नागरिक देखील आपल्या सोबत आहे, या ठिकाणी माजी सैनिक देखील आपल्या सोबत आहे. दादा, काय नाव तुमचं? आपण पाहतोय तुम्ही सर्वसामान्य आळंदीकर आहात, अनेक वर्ष आळंदीचं राजकारण देखील तुम्ही जवळून पाहताय, माजी सैनिक आहात, काय सध्या वाटतं तुम्हाला, बिगुल वाजलेलं आहे नगर परिषदेचं निवडणुकीचं, काय सांगाल?
प्रथमतः म्हणजे सांगायला हरकत नाही की आळंदीमध्ये आळंदी महाराष्ट्रातली नाही भारतातली अतिशय पवित्र तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणी ज्या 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 गोष्टींची अतिशय म्हणजे अडचणी आहेत त्याच्यामध्ये पाणी म्हणा, वाहतूक म्हणा, हे फार जिवंत प्रश्न पहिल्यापासून चालू झालेले आहे. तर ह्या मागच्या पंचवार्षिकला बऱ्यापैकी अतिशय म्हणजे चांगली कामं झालेली आहेत. तर त्या काळामध्ये एक लोकांची उत्सुकता अशी वाढलेली की एक चांगले चांगले कार्यकर्ते या आळंदीच्या पंचक्रोशीत नगरपालिकेत यावेत, नगराध्यक्ष चांगल्या प्रतीचे यावेत आणि त्यांना गावाची जाण असावी, गावाचे प्रश्न सोडवण्याची त्यांची मनापासून तयारी असावी आणि त्या कामामध्ये अशी कुठलीही राजकारण न आणता समाजकार्य आणून त्यांनी जास्तीत जास्त वारकऱ्यांच्या दृष्टीने, गाव आळंदीकरांच्या दृष्टीने अतिशय जास्तीत जास्त सुविधा संपन्न उपलब्ध आहेत. इथले सार्वजनिक वाहतूक ती प्रबळ व्हावी, इथे बायपासचे जे रोड आहेत त्यांचे जीव अतिशय जिवंत प्रश्न असे आहेत की त्यामुळे आळंदीच्या पंचक्रोशी आळंदीच्या शहरामध्ये वाहतुकीचं फार प्रमाण वाढलेलं आहे, ते सुरळीत व्हावं अशा दृष्टीने आलेल्या नवीन आलेल्या कार्यकर्त्यांनी गावाचा अभ्यास करावा. कुठलंही राजकारण न आणता गावाचा राज गावाचा विकासाच्या दृष्टीने, प्रगती दृष्टीने त्यांनी
कोणते मुद्दे जे अद्यापही प्रलंबित राहिलेले आहेत, कुठल्या मुद्द्यावर या ठिकाणचं राजकारण चालण्याची शक्यता आहे, म्हणजे कोणकोणते विकास काम आहेत जे अद्यापही प्रलंबित आहे, कोणते विकास काम अजून यायचे बाकी आहेत?
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाण्याचा बाबतीत अजूनही पाणी म्हणजे अतिशय रेग्युलर पाणी येत नाही आहे त्या दृष्टीने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आळंदीची वाहतूक समस्या फार प्रचंड बिकट झालेली आहे. म्हणजे ॲम्ब्युलन्स जर आले तर ॲम्ब्युलन्सला सुरक्षित हॉस्पिटलपर्यंत जाईपर्यंत रस्ते इतके चांगल्या क्वालिटीचे नाही आहेत आणि आळंदीत प्रचंड ताण ताण आहे प्रवाहाचा, वारकऱ्यांचा ताण आहे, लग्नाचे लग्नाचे बेकायदेशीर त्या पे, पे, पे म्हणजे पे पार्किंग म्हणजे असे पार्किंग गाड्या कुठे हे असतात. तर मग एकंदरीत आवश्यक जी सर्व्हिस आहे ती अपेक्षित सर्व्हिस गावकऱ्यांच्या बाबतीत ती वंचित झालेली आहे. तर आता नवीन येणाऱ्या म्हणजे येणारे जी मंडळी आहेत त्यांनी हा विचार करा की गावाचा विकास करताना विकास करताना आळंदीची प्रगती होत असताना जास्तीत जास्त हे तीर्थक्षेत्र पवित्र म्हणा किंवा अतिशय सुस्थितीत आणि येणाऱ्या प्रत्येकाला हे तीर्थ माऊलींचं आळंदी गाव हे सर्व अर्थाने विकास विकास झालेले, विकसित झालेले आहे. अशा पद्धतीने पाहायला, अशा पद्धतीने कार्यकर्त्यांनी काम करावं.
सोळाच्या आधी शिवसेनेची सत्ता राहिलेली या ठिकाणी, मात्र आता शिवसेनेचे दोन गट झालेले आहेत, एक ठाकरेंचा एक शिंदेचा. त्याच्यानंतर सोळाला या ठिकाणी भाजपची सत्ता आली, तीन वर्ष प्रशासक होता. आता नव्याने पुन्हा एकदा निवडणूक या ठिकाणी पार पडते आणि सगळेच पक्ष या ठिकाणी एकमेकांच्या विरुद्ध लढण्याची शक्यता आहे. काय वाटतं तुम्हाला, सत्ता कोणाची येऊ शकते या ठिकाणी?
मी एवढं सांगू शकतो की मी एक आर्मीमध्ये एक सर्व्हिस केलेला माणूस, मी देशाप्रती आहे ना एवढाच विचार करू शकतो. कोण कुठल्या पक्षाचा असण्यापेक्षा येणाऱ्या प्रत्येक पक्षातल्या माणसाला आपल्या गावाबद्दल, आपल्या जिल्ह्याबद्दल, आपल्या राज्याबद्दल, आपल्या देशाबद्दल प्रचंड आत्मीयता असावं लाग असं असं आत्मीयता असली पाहिजे, प्रेम असलं पाहिजे, आपल्या कर्तव्याची जाणीव असली पाहिजे. आणि त्याबद्दल बऱ्याचशा प्रमाणामध्ये असं आपल्याला पाहायला मिळतं की बी जे पी बऱ्याचशा प्रमाणात चांगले कार्यकर्ते काम करत आहेत आत्ता या पद्धतीने. परंतु इतर पक्षांकडून बी अपेक्षा अशीच आहे की बुवा चांगल्या चांगल्या पद्धतीने ह्या लोकांनी गावाच्या विकासासाठी नव्वद टक्के सामाजिक कामाचा विचार करावा आणि दहा टक्के राजकारण करावं.
तरी एकंदरीत कसं वाटतं तुम्हाला, एकवीस सीट या ठिकाणी, एक जनतेतून या ठिकाणी नगराध्यक्ष देखील असणार आहे, सगळ्याच पक्षांनी ताकद लावलेली आहे. महाविकास आघाडीकडे दोन मोठे चेहरे आहेत, तर बीजेपीची देखील या ठिकाणी सत्ता राहिलेली आहेत, महेश लांडगेंचं या ठिकाणी बारीक लक्ष असतं, त्याचबरोबर शिंदे गटाचं काही प्रमाणात या ठिकाणी वर्चस्व आहे, अजित पवार गटाकडून दिलीप मोहिते पाटील असतील, आढळराव पाटील आहे, त्या ठिकाणी शिवसेना ठाकरे गटाकडून बाबाजी काळे आहेत. यांची लोक या ठिकाणी प्रबळ दावेदार आहेत, नगरसेवक पदासाठी इच्छुक आहेत, काही आजी माजी नगरसेवक आहे, काय सांगाल?
या या ठिकाणी एवढंच अपेक्षित आहे की आळंदीचा विकासादृष्टीने ज्यांच्या अर्थात ज्यांच्याकडे प्रचंड ताकद आहे या पक्षांनी तर आळंदीकरांचा जरूर विचार करावा, पण ज्या पक्षांनी ताकद नाहीये अशांनी सुद्धा एकमेकाला कोऑपरेट करून, एकमेकाला सहकार्य करून गावाचा विकास करावा. त्या ठिकाणी म्हणजे असं म्हणजे आपला सत्ता आहे किंवा नाही हा न विचार करता आळंदी महाराष्ट्रातले अतिशय सर्वश्रेष्ठ असं तीर्थक्षेत्र आहे. या तीर्थक्षेत्राचा विकास कसा होईल आणि या विकास कामामध्ये मी व्यक्तिगत म्हणा किंवा माझा पक्ष म्हणा कुठल्याही स्वरूपामध्ये मी तन्मन धनाने आळंदी का आळंदीच्या विकासाच्या मागे उभं राहिलं पाहिजे.
हो.
तर भाजपने मागच्या वर्षी खूप कामं केली, स्वच्छ पाणी आणलं, स्व पूर्ण रोड केले. परत अजून भाजपचं खूप मोठं योगदान आहे काम करण्यात तिथं आळंदीत.
नेमकं भाजपचीच का सत्ता येईल, तुम्हाला का असा विश्वास वाटतोय? तुम्ही सांगताय की भाजपनेच कामं केली का?
भाजपने कामं केली. दुसरी गोष्ट म्हणजे आज मोळ मुरलीधर मोहोळ साहेबांनी आज पाणी आणलंय. आम्हाला दरवर्षी पाणी इकडून तिकडून आणावं लागत होतो वीस रुपयाचा जार घेऊन. तर आज आम्ही निदान दोन दिवसांनी का होईना पण ते स्वच्छ पाणी पितोय आळंदीत. धरणातून जे पाणी आणलं त्याला योगदान आहे ना भाजपचं.
म्हणजे तर कसं पाहताय, जर पाण्याचा जरी विषय असेल, मात्र रस्त्याचा विषय असेल, स्वच्छतेचा विषय असेल, हा
ते पक्ष सगळे चांगले आहेत, असं काय नाही की कोणते पक्ष नाही, तर सगळ्याच पक्षांचं सगळे ते सगळं आहे. पण आमच्या माझ्या मनाप्रमाणे तरी भाजपचं सत्ता यायला पाहिजे. अजून काय जे त्रुटी राहिलेल्या आहेत आळंदीत त्या पूर्ण होतील ना.
मात्र या ठिकाणी आपण पाहतोय नगराध्यक्षाची निवडणूक ही वेगळी असते, म्हणजे जो जनतेतून या ठिकाणी नगराध्यक्ष निवडला जातो. आपण पाहतोय महाविकास आघाडीकडे, म्हणजे महाविकास आघाडीने अद्यापही चेहरा जाहीर नाही केला, मात्र भाजपकडे इच्छुकांची संख्या आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला मिळते. राष्ट्रवादीने देखील ताकद लावलेली, जे अजित पवार गट आहे, त्याचबरोबर शिंदे गटाचं देखील काही प्रमाणात या ठिकाणी वर्चस्व आहे, ठाकरे गटाचे स्थानिक आमदार या ठिकाणचे आहेत. एकंदरीत तुम्ही कसं पाहताय, कारण तुमच्याकडे इच्छुकांची संख्या जास्त आहे या ठिकाणी, जसं तुम्ही भाजपची सत्ता येईल म्हणताय,
आता कसं झालंय, अजून तर काय भाजपने उमेदवार जाहीर केलेला नाहीये, त्यामुळे आता बघू कोण उमेदवार देतोय नगराध्यक्षाला, त्याच्यावरती अवलंबून राहील ना सगळं.
तर काय वाटलं तुम्हाला, नगरसेवक पण भाजपचेच येतील आणि नगराध्यक्ष कोणाचा येईल?
नगराध्यक्ष तर नाही सांगू शकत, पण नगर नगरसेवक भाजपचे येतील.
नगराध्यक्ष अजून सांगता येत नाही कोण येऊ शकतो, चेहरे अजून जाहीर नाही.
नाही आता पण अजून कसं आहे की हा चेहरे जाहीर नाही ना, त्यामुळं.
आता तुम्ही या ठिकाणचे स्थानिक आहात, या ठिकाणी अनेक वर्ष तुम्ही या ठिकाणचं राजकारण पाहताय. खरं तर भाजपची सत्ता दोन हजार सोळाला आली, या ठिकाणी भाजपने आपलं वर्चस्व मिळवलं. आता नेमकं आपण पाहतोय पुन्हा एकदा निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, तीन वर्ष प्रशासक राज होतं, काय एकंदरीत परिस्थिती नगर परिषदेची, काय सांगाल,
अ, यावेळेसच्या इलेक्शनमध्ये पुन्हा एकदा दोन हजार सोळाला ज्या प्र पद्धतीने भाजपला घवघवीत यश मिळाले त्याच्यापेक्षा चांगलं यश अ, यावेळेस भारतीय जनता पार्टीला मिळणार आहे.
नेमकं काय कारण आहे? आपण पाहतोय भाजपची जरी सत्ता असेल मात्र कुठेतरी राज्यात पण नाराजी पाहायला मिळते, तर त्याचबरोबर आता तुमच्याच युतीतील लोक तुमचे आता प्रतिस्पर्धी असणार आहे, कारण स्थानिक पातळीला इथं कुठेही युती होण्याची शक्यता नाहीये.
इथून मागं दोन हजार सोळापूर्वी जो आळंदीचा जो विकास जो पाहायला मिळत नव्हता तो दोन हजार सोळा नंतर ज्यावेळेस भाजपची सत्ता आली त्यानंतरचा जो विकास आहे तो काही पटीने जास्त झालेला आहे. आणि त्याच अनुषंगाने आळंदीतील नागरिक नागरिक आज भारतीय जनता पार्टीवरती आज नागरिकांनी विश्वास दाखवलेला आहे आणि त्याचमुळे की भाजपला आता या ठिकाणी घवघवीत यश मिळणार आहे.
एकंदरीत आपण पाहतोय या ठिकाणी दहा प्रभाग आहेत, एकवीस उमेदवार आहे, कशा पद्धतीचं लढत असणार आहे प्रत्येक वॉर्डमध्ये? तुम्ही नेहमीच या ठिकाणचं राजकारण जवळून पाहिलंय, काय सांगाल?
तसं पाहायला गेलं तर जर का वरती केलं शास सरकार याच्यामध्ये युती जर झाली तर युतीच्या पद्धतीने जर भाजपलाच ही जागा जाणार आहे माझ्या माहितीप्रमाणे, आणि जर का मित्र मैत्रीपूर्वक लढत झाली तर तिन्ही पक्षांचे या ठिकाणी नेते आपापल्या पद्धतीने जे काय आपापल्या पक्षाप्रमाणे जे काय असतील, प्रत्येक पक्षाचे जे काय कार्यकर्ते असतील ते त्या पद्धतीने लढणार आहेत. ते
हे कशा पद्धतीची एकंदरीत लढत असणार आहे? कारण या ठिकाणी आपण पाहतोय राष्ट्रवादीची देखील मोठी ताकद आहे. दिलीप मोहितेंनी नुकताच त्यांच्या प्रचाराचा देखील नारळ फोडलेला आहे. त्यांनी देखील दावा केलाय की नगर परिषद यंदा आम्ही मिळू. बाबाजी काळे या ठिकाणचे स्थानिक आमदार आहेत, त्यांनी देखील मोठी ताकद लावलेली आहे. समोर आता महाविकास आघाडीमधून आपण पाहतोय अमोल कोल्हे देखील आता या ठिकाणी ही निवडणूक त्यांनी मनावर घेतलेली आहे. एकंदरीत कसं पाहते, कारण या ठिकाणी जोरदार लढत होण्याची शक्यता आहे.
या ठिकाणी तसं पाहायला गेलं तर भाजपचं पारडं जड आहे. या ठिकाणी केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ, त्याचप्रमाणे भोसरी विधानसभेचे लोकप्रिय आमदार महेशदादा लांडगे, माधुरीताई मिसाळ, त्याचप्रमाणे आपले भाजपचे प्रभारी जे आपल्या आळंदीला दिलेले आहेत ते प्रदीपदादा कंद यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक होणार आहे. त्यामुळे भाजपचा दबदबा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे आणि ह्या लोकांचं पाहता, या सर्व नेते मंडळींचं पाहता सर्व लोक लोकांचा ह्या जे काय आहेत प्रभारी वगैरे किंवा जे आमदार लोक आहेत त्यांच्या सर्वांवरती, भाजपच्या सर्व नेत्यांवरती या आळंदीकर नागरिकांचा मोठ्या प्रमाणावरती विश्वास आहे.
जरी तुम्ही म्हणताय भाजपवर विश्वास लोकांचा, मात्र आता नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी भाजपनेच मोठी रसिकेच आपल्याला पाहायला मिळते. ठिकठिकाणी बॅनर पाहायला मिळतात आणि भाजपचेच लोक एकमेकांविरुद्ध बॅनर लावतात. जवळजवळ चार ते पाच इच्छुकांची नावं या ठिकाणी आपल्या समोर येतात. एक एकंदरीत कसं पाहते, कारण बंडाळी होण्याची शक्यता आहे यामध्ये.
याच्यामध्ये कसं आहे, एकंदरीत आता हे जे काय इच्छुक उमेदवार जे आहेत ते भाजपचेच पदाधिकारी आहेत किंवा जे भाजपचे नगरसेवक पदावरती ज्यांनी काम केलेलं आहे हीच लोक आहेत. आता ह्याच्यामध्ये काही लोकांचं म्हणणं असं येते की बाबा आम्हाला पक्षाचं तिकीट मिळालं तरच आम्ही उभं राहणार आहे, आणि काही लोक जे आहेत आपली पक्षाचे त्यांनी खरोखर काम केले तर त्यांना तिकीट मिळालं तर काही लोकांचं म्हणणं आम्ही प्रामाणिकपणे त्यांचं काम करणार आहे. त्यामुळं बंडखोरी होण्याची शक्यता खूप क- कमी आहे.
काय साधारण काय अपेक्षा आहे तुमच्या? जसं तुम्ही म्हणताय भाजपच्या या ठिकाणी सत्ता येईल, किती सीटा येऊ शकतात? समोरच्यांनी पण ताकद लावलेली आहे, काय एकंदरीत वाटतंय तुम्हाला? फिफ्टी फिफ्टी होईल का एक साइड वन साइड होईल?
फिफ्टी फिफ्टी तर होण्याचे चान्सेस खूप कमी आहे. तसं झालं तर ही वन साईड इलेक्शन होणार आहे भाजपच्या बाजूने.
हे भाजपचे आता या ठिकाणचा आमदार देखील बदललेला आहे. आता दिलीप मोहिते हे देखील पडलेत, मात्र त्यांना आता आढळराव पाटील यांची साथ मिळालेली एकाच पक्षाचे आहेत. बाबाजी काळे या ठिकाणी आमदार झालेले आहेत. एकंदरीत विरोधकांकडे तुम्ही कसं पाहताय?
विरोधकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन तसं पाहायला गेलं तर बाबाजी काळे आमदार झाले ते आळंदीच्याच सिंहाचा वाटा आहे. त्याच्यामध्ये दिलीप अण्णांचे कार्यप्रणाली तशी राहिली, पण बऱ्याच प्रमाणावरती अण्णांच्या ह्याच्यावरती थोडीशी आळंदीकरांची नाराजगी होती. त्यामुळे शेवट बाबाजी काळेंना लोकांनी एक आमदार म्हणून यावेळेस आमदार करण्याचं ठरवलं, कारण की कुठेतरी एक बदलतं वातावरण पाहिजे म्हणून यावेळेस आळंदीकरांनी बाबाजी काळेंना मदत केली.
म्हणजे जसं काय स्थानिक पातळी एवढी काय ताकद नाही असं तुमचं म्हणणं आहे?
स्थानिक पातळीवरती पाहायला गेलं तर स्थानिक लोकांचंच जास्त हे आणि राजकारणामध्ये भाजपचं नेत्यांवरती आणि भाजपचे जे काय संख्याबळ आहे आणि नगरसेवक आहेत यांच्यावरतीच लोकांचा जास्त विश्वास आहे. त्यामुळे या ठिकाणी भाजपची सत्ता या ठिकाणी येत आहे.
आता या ठिकाणी एकंदरीत आता हे जे दोन हजार पंचवीस इलेक्शन नगरपालिका इलेक्शन लागलंय त्यामध्ये आता भरपूर सर्वांची तयारी जवळजवळ बा तेरा चौदा इच्छुक आहेत नगराध्यक्षासाठी, परंतु
काय साधारण कोण कोण नावं काय आहेत त्यांची इच्छुकांची, काय काय कल्पना आहे?
नाव आता गुंडरेपैकी दोन तीन इच्छुक आहेत. त्याच्यानंतर सतीश शेठ चोरड्या ते एक अल्पसंख्याक म्हणून इच्छुक आहेत, प्रशांत शेठ कुराडे पाटील ते इच्छुक आहेत. असे जवळजवळ बारा तेरा एकदम प्रकाश शेठ कुराडे पाटील असे बरेचसे लोक चांगले इच्छुक आहेत.
जे हा हा बर, एकंदरीत काय वातावरण वाटतंय? कारण मागच्या वेळेस भाजपची सत्ता होती आणि त्याच्यानंतर मोठी राजकीय उलथापालथ देखील झालेली आहेत, दोन शिवसेना झालेत, दोन राष्ट्रवादी झालेत. काय एकंदरीत वाटतं वातावरण या ठिकाणी, कोणाची सत्ता येऊ शकते?
भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना हे ती महायुती आहे. महायुतीचा सध्या या ठिकाणी चांगला प्रभाव आहे आणि त्यांच्याकडून सर्वजवळ जनतेची चांगल्या प्रकारे सेवा झालेली आहे. त्या पद्धतीने सध्या आता आजच्या घडीला तरी महायुतीचं वातावरण चांगलं आहे आळंदीमध्ये.
जसं तुम्ही म्हणताय महायुतीचं वातावरण आहे, मात्र महायुतीमध्ये या ठिकाणी कोणताही बडा नेता आळंदी भागात नाही, कारण या ठिकाणी खासदार अमोल कोल्हे असतील ते सुद्धा महाविकास आघाडीमध्ये, बाबाजी काळे या ठिकाणचे स्थानिक आमदार आहे ते सुद्धा महाविकास आघाडीमध्ये या ठिकाणी. मग एकंदरीत कसं पाहताय तुम्ही?
या ठिकाणी जरी आमचा नेता म्हणता तुम्ही असं नाही, आम्हाला या ठिकाणी चंद्रकांत दादा आहेत, मोहोळ अण्णा मोहोळ खासदार आहेत दिल्लीचे केंद्रीय मंत्री, त्याच्यानंतर महेशदादा लांडगे यांचं या ठिकाणी आम्हाला चांगलं सहकार्य आहे. तर सर्व जे काय आमच्या पुणे जिल्ह्यातले आमदार आहेत यांचं आमच्याकडे सतत नेहमी लक्ष असतं आणि त्यांच्या आम्ही त्यावेळेस त्यावेळी त्यांना हाक मारू त्यावेळेस ते आम्हाला सहकार्यासाठी येतात आणि काय ज्या आळंदीसाठी कुठलाही प्रश्न असला तर त्या ठिकाणी एक ठामपणे आमचे महायुतीचे नेते उभे राहून तो प्रश्न मार्गी लावतात.
आता दोन हजार सोळाला जर आपण पाहिलं तर सोळापर्यंत या ठिकाणी आढळराव पाटील यांचं या ठिकाणी वर्चस्व होतं, मात्र सोळाला भाजपची सत्ता आली, दहा सीटा जवळपास त्यांच्या आल्या, नगराध्यक्ष देखील त्यांचा आला.
होत
यंदा काय वाटतं तुम्हाला, एकवीस पैकी किती सीटा भाजपची येतील, किती महा महाविकास आघाडीची येतील, काय सांगाल?
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जवळजवळ वीस सीटं येतील असे मला शंभर टक्के खात्री.
एकवीस पैकी वीस.
एक एक वीस एक सीटाचं एखादं कुठं पण बाकी एक वीस सीटापैकी वीस सीटं तर निश्चित भाजप त्यांच्या भारतीय जनता पार्टीचे येतील अशी मला पूर्ण खात्री.
बरं, जसं तुम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवारांची नावं सांगितली, त्याच्यातील आता आपण पाहतोय भाजपमध्ये जास्त इच्छुक आहेत, म्हणजे बाकीचे जे लोक आहेत ते कुठल्या कुठल्या पक्षाचे आहेत?
बाकी सर्व पक्षाचे ना, राष्ट्रवादीचे
हम्म. मग त्याच्यात तरी काय वाटतं साधारण कोण निवडून येऊ शकतं या ओपन पुरुषासाठी,
ओपन पुरुष भारतीय जनता पार्टी ज्यांना तिकीट मिळेल तो उमेदवार निश्चित निवडून या ठिकाणी अशी मला खात्री.
कुठल्या उमेदवार मिळण्याची शक्यता आहे भारत भारत भाजपकडनं?
ते आता मुलाखती उद्या आहेत तेव्हा कळत.
हां हां
आता ते बारा लोकांनी मुलाखतीचे नाव दिले भारतीय जनता पार्टीने आणि जवळजवळ एकशे तीस नगरसेवकसाठी इच्छुकांचे नाव आले आहेत.
बरं,
असे त्यातून आता उद्या मुलाखती होणार आहेत, त्या मुलाखतीमधून जे काय अंदाज लागेल त्यातून हिशोब, पण भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष होणे एवढं निश्चित.
हो.
हो.
धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव प्रसाद सुभाष बोराटे. मी प्रभाग क्रमांक सहा आळंदी गावठाण सर्वसाधारण पुरुष या प्रवर्गातून इच्छुक उमेदवार म्हणून आहे. भाजपकडे उमेदवारी मागण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, त्या संदर्भात फॉर्मही भरून दिला आहे. विशेषतः प्रामुख्याने दोन हजार सोळा या निवडणुकीमध्ये भाजपला आळंदीकरांनी भरघोस मतांनी निवडून देऊन चांगल्या प्रकारे यश मिळालं होतं. भाजपची सत्ता स्थापन झाली होती. त्यापूर्वी जे आळंदीमध्ये काय प्रगती, काय पालट झाला, तो भाजपने आळंदीमध्ये जो कायापालट केलेला आहे तो सर्व नागरिकांनाही माहिती आहे, प्रामुख्याने माहिती आहे. त्यानंतर जो प्रशासक काळ होता, नागरिकांना कामं करण्यात होण्यात ज्या दिरंगाई अडचणी, कोणाची कामं अडणे, हे जे काय अडचणी होत्या त्यावर आता मात मिळवण्यासाठी परत महायुतीला सर्वांनी भरघोस मतांनी निवडून द्यावे ही आमची सगळ्यांची प्रामाणिक इच्छा आहे आणि नागरिक आम्हाला त्याप्रमाणे निवडून देतील.
पण एकंदरीत कसं वाटतं तुम्हाला की यंदा भाजपला निवडणूक सोपी जाईल, जड जाईल? कारण आपण पाहतो आता महायुतीमध्येच ही प्रामुख्याने लढत होण्याची शक्यता आहे.
बरोबर बरोबर.
त्या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवारच्या वतीने आढळराव पाटील मैदानात आहे, दिलीप मोहिते यांनी देखील ताकद लावलेली आहे, त्यांच्या मर्जीतले उमेदवार आहे. महाविकास आघाडीकडनं बाबाजी काळे असतील, त्याचबरोबर शिंदे गटाने देखील या ठिकाणी मोठं वर्चस्व एवढ्या मागच्या काही काळात निर्माण केलेलं आहे. एकंदरीत तुम्ही कसं पाहताय, काय मुद्दा आहे की ज्याच्यावर भाजपचीच या ठिकाणी सत्ता येऊ शकते?
आता मागील आठवड्यात मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी स्वतः स्टेटमेंट दिलेलं आहे. त्यांनी असं कळवण्यात आलेलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्था ह्या तिथल्या तिथल्या मित्रपक्ष म्हणजे त्या त्याच आधारे निवडणूक लढवण्यात यावे, टीका टिप्पणी करू नये. जो तो निर्णय आता वरती पक्षश्रेष्ठी घेतील त्या आधारे आळंदीचा निर्णय त्यांनी घेतल्यानंतर पुढे काय प्रक्रिया राबवण्यात येईल. परंतु आता सध्या तरी महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढावी अशाप्रमाणे प्रचार चालू आहे. आणि हा
आपण पाहतोय आता महाविकास आघाडीने पण ताकद लावलेली आहे. जरी महायुतीमध्ये तुम्ही वेगवेगळ्या जरी लढणार असाल तरी तुम्हाला आता राष्ट्रवादीचं देखील आव्हान असणार आहे, शिंदे गटाचं आव्हान असणार आहे, ठाकरे गट असेल, शरद पवार गट असेल यांचं देखील आव्हान असणार आहे. एकंदरीत आता परिस्थिती बिघडलेली वेगळी झालेली आहे, कारण दोन गट झालेले आहेत पक्षाचे, त्यामुळे मत मतं जे आहेत ते फुट मतं जे आहेत त्याची विभाजणी होण्याची शक्यता आहे.
आता तीर्थक्षेत्र आळंदी असल्यामुळे भाजप आणि शिंदे, एकनाथ शिंदे यांनी जो आळंदीमध्ये जो आता काही निधी दिलेला आहे त्या निधीच्या माध्यमातून सर्व कामं जे चालू आहेत, म्हणजे प्रामुख्याने भक्त निवास असेल, आळंदी चोरली रस्त्यावरील प्रभाग क्रमांक सॉरी चार नंबर शाळेचं भूमिपूजन केलं असेल, म्हणजे ही जी जी कामं आहेत ही महायुतीच्या काळात जी झालेली आहेत, त्यामुळं समोरचे विरोधी पक्ष जे असतील ते त्यांची ताकद सत्ता आजमावण्यासाठी प्रयत्न करत आहेत. बरोबर आहे, ते पण त्यांची सत्ता आजमावण्यासाठी प्रचार करणारच आहेत, त्यांना आपण पुढे काही बोलू शकत नाही. परंतु प्रत्येकाला तीर्थक्षेत्र आळंदी असल्यामुळे भविष्यात होणारा कायापालट आणि आळंदीची होणारी म्हणजे नाही का आळंदीचं जे स्वरूप बदलणार आहे त्यासाठी प्रत्येकजण प्रत्येकाचे सत्ता आजमावण्यासाठी प्रयत्न करत आहे.
आपण आता सोळा पर्यंत जर पाहिलं तर जरी तुमची सत्ता आली, दहा सीटा तुमच्या आल्या होत्या, मात्र भाजपची लाट असताना देखील आढळराव पाटील जवळजवळ त्यांच्या सहा सीटा या ठिकाणी निवडून आणल्या होत्या शिवसेनेच्या माध्यमातून. मग आता कसं पाहताय, कारण ते आता राष्ट्रवादीत गेलेले आहेत, काय एकंदरीत तुम्हाला वाटतंय? तर जसं आता तुम्ही म्हणताय भाजपचीच सत्ता येईल, मात्र पण समोर तसं दिसत नाही, म्हणजे समोर समोरच्यांनी पण ताकद लावलेली आहे, महाविकास आघाडी असेल, युतीतले तुमचे दोन घटक पक्ष असतील.
आता प्रामुख्याने लोकप्रिय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे जरी राष्ट्रवादीत असले तरी ते महायु महायुतीचे एक घटक पक्षामध्ये पदाधिकारी आहे, परंतु आजही त्यां अजूनही त्यांची ठाम भूमिका महायुतीतच लढवायची अशी आहे. त्यामुळे पक्षश्रेष्ठी देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि एकनाथभाई शिंदे हे जो काही निर्णय घेतील त्यावर तीर्थक्षेत्र आळंदीची दिशा पुढे योग्य ती ठरवणार आहे. भविष्यात पुढे काय निर्णय होईल त्याच्यावरती मग वेगवेगळे लढणार का नाही ते वरतीच ठरेल, त्यावर. आप